श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय बाळा, माझे तुझ्यापर्यंत येण्याचे काहीतरी महत्त्वाचे कारण आहे हे जाणून घेण्यासाठी पुढील काही मिनिटे या संदेशाला ऐकत राहा. तुझ्या आयुष्यात तो दिव्य प्रकाश मी सामाहित करत आहे. तुझ्या आयुष्यातील काही ज्या घटना, ज्या त्रास आणि ज्या वेदनांना तू त्रासला आहेस ते सर्व काही मी तुझ्यापासून वेगळे करण्यासाठी आलो आहे. बाळा, चिंता नाहीसी होईल, काळजी दूर होईल आणि तुम्ही सुखाने परिपूर्ण केल्या जाल. कधीकधी मागण्यासाठी तुम्ही खूप काही मागत असता, पण ते खरोखर तुमच्यासाठी किती आवश्यक आहे, तुमच्या जीवनासाठी किती प्रगतिशील आहे, तुमच्यासाठी किती शुभ आहे याचा विचार दूरपर्यंत तुम्ही करू शकत नाही. तो विचार तुमचा देव तुमच्यासाठी करत आहे. म्हणूनच हा आजचा दिव्य संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुम्ही तुमच्या जीवनातील प्रगती आणि खूप काही आनंद प्राप्त करणार आहात. तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळ अगदी या क्षणालाही सुरू केल्या जात आहे. विश्वास ठेवा की तुमच्यासाठी ते घडेल जे तुम्हाला आनंददायक होणार आहे. तुमची विपुलता, तुमची प्रगती आणि तुमचे आर्थिक चमत्कार तुमच्यासाठी येणार आहेत. ते कोणीही तुमच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. तुम्ही एवढी विपुलता पाहाल की तुमचे मन आनंदाने परिपूर्ण होईल, समाधानी होईल आणि तुम्ही अगदी आनंदात असाल. मला माहीत आहे, काही गोष्टी आज तुम्हाला कठीण वाटत असताना देव तुमच्यासाठी चमत्कार पाठवतो. ते चमत्कार जे तुम्ही आकर्षित करू इच्छिता त्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे. देव तुमच्या गरजा भागवतो, तुम्हाला अधिक देतो आणि तुम्हाला विपुलतेने परिपूर्ण करणारे आशीर्वादही देतो. ते सर्व काही स्वर्गातून देव तुमच्यासाठी पाठवत आहे. क्षणाक्षणाला तुमच्यासाठी जो आनंद येत आहे तो स्वर्गातून येणारा आनंद आहे. तुमच्या कुटुंबासोबत तुम्ही जेव्हा शांत आणि आनंदी असता तेव्हा ते सर्व काही आनंद देव तुमच्यासाठी पाठवत असतो, ते स्वीकार करा. कधीकधी कुणाच्या भाग्यात काही चमत्कार लिहिल्या जातात, कधीकधी कुणाला कार्यात मोठे यश प्राप्त होते, ते देखील देवाकडूनच येत आहेत.
तुम्ही जी काही प्रार्थना केली आहे त्याचे प्रतिफळ म्हणून तुमच्यासाठी आनंद पाठवल्या जात आहे. विश्वास ठेवा आणि आपल्या संघर्षापासून दूर होण्यासाठी देवाला प्रार्थना करा, कारण देव प्रार्थना ऐकतात. आणि संघर्षांना देखील टाळण्याचा प्रयत्न करू नका, कारण प्रयत्न हे तुमच्यासाठी यशाकडे नेणारा मार्ग आहे. मग त्या संघर्षांना टाळण्यात काहीही अर्थ उरत नाही. ते करत असताना तुम्ही अनेक अशा गोष्टी सहनशीलतेने पुढे न्याल ज्या तुम्हाला काही आनंदही देतील. कधीकधी तुम्हाला काही नवीन शिकायलाही मिळेल, कारण ते शिकणे तुमच्यासाठी आनंदाचे असेल, तुमच्यासाठी एक अनुभवाचे असेल. जर तुम्ही हा अनुभव प्राप्त करू इच्छित असाल, देवाचे आशीर्वाद, चमत्कार प्राप्त करू इच्छित असाल, तर आत्ताच होय देवा, येणारे आशीर्वाद मला स्वीकार आहेत, मी ते स्वीकारतो असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, मी तुला कित्येकदा पाहतो, तू दमलेला असतोस, तुझे मन हारण्याच्या स्थितीत जात असते, तरीही तुझी स्वप्ने मोठी असतात. ती का असतात तुला हे माहीत आहे का? या प्रश्नाचे उत्तर आज मी तुला या आशीर्वादातून देत आहे. जेव्हा तुम्ही स्वप्न पाहता आणि ते साकार करण्यासाठी माझी प्रार्थना करता, तेव्हा तुमच्या दिशेने ते चमत्कार घडू लागतात, ते आशीर्वाद येऊ लागतात. कारण तुझा तुझ्या परमेश्वरावर, तुझ्या देवावर संपूर्ण विश्वास आहे. बाळा, हार मानू नकोस, कारण तुझा विश्वास जिंकणार आहे. तुम्हीच जिंकणार आहात, कारण देव तुमची प्रगती योग्य वेळेवर तुम्हाला देणार आहे. त्या प्रगतीसाठी, त्या उत्साहासाठी आणि त्या आनंदासाठी स्वतःला तयार करा. तयार करणे म्हणजे तुम्ही त्यात यशस्वी नक्कीच होणार आहात. जेव्हा जेव्हा पाऊल पुढे टाकाल तेव्हा देवाचे स्मरण करा. देव तुम्हाला हरू देणार नाही. देवावर विश्वास असल्यास देवा माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. देवाची शक्ती महान, माझी भक्ती महान असे टाईप करा. देव तुम्हाला त्या भक्तीने भरतो, कारण तुम्ही देवाचे नामस्मरण नित्य करत आहात. जो कोणी या क्षणाला हा स्वामी संदेश ऐकत आहे त्यातील त्याच्या जीवनातील सर्व काही संघर्ष, ताण, तणाव आणि खूप काही नकोशा असलेल्या गोष्टी निघून जाण्यासाठी त्याची प्रार्थना देव ऐकत आहे.
आणि त्याच्या दिशेने तो दिव्य प्रकाश, तो आनंदमयी चमत्कार पाठवत आहे. तो त्याने आनंदाने स्वीकार करावा अशी देव त्याला आज्ञा करतात. जर तुम्ही देवाच्या आज्ञेचे पालन करत असाल तर आत्ताच मी देवाच्या आज्ञेचे पालन करतो असे टाईप करा. सर्व शक्तिमान परमेश्वराने, भगवंताने तुमच्यापर्यंत हा संदेश पाठवला आहे. तुमच्या वेदना, तुमचे ताणतणाव, तुमच्या जीवनातील खूप काही अशा गोष्टी ज्या तुम्हाला बदलाव्या वाटत आहेत किंवा ज्या ठिकाणी बदल घडावे असे तुम्हाला वाटत असताना ती स्थिरता, ते परिवर्तन, ते बदल घडवल्या जाणार आहेत. कारण तुमचा देव तुमची प्रार्थना ऐकतो, मनापासून तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव करतो, आनंदाचा वर्षाव करतो. म्हणूनच तुम्ही या संदेशापर्यंत पोहोचवल्या जात आहात. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तुझ्या मागण्या चारी बाजूने पुढे येतात. तू म्हणतोस सर्व काही झालं पाहिजे, सुखही पाहिजे, त्रासही नको, कामही नको आणि खूप मोठा नफा मात्र झाला पाहिजे. माझ्या कार्यात मला मोठे यश मिळाले पाहिजे. होय बाळा, नक्कीच वेळ येऊ दे, ते सर्व काही घडेल, पण त्यासाठी कर्म करावे लागतील. मी तुला मार्ग दाखवू शकतो, पण चालावे तुलाच लागेल. तुझ्या यशासाठी प्रयत्न तुलाच करावे लागतील. मी तुला मार्ग दाखवू शकतो, त्या मार्गावर चालून ते यश संपादन कसे करायचे हे तुझेच तुला ठरवायचे आहे. बाळा, मी तुला परीक्षेत यश देऊ शकतो, पण तुला परीक्षेला जावे लागेल. बाळा, मी तुला मदत करील, पण तुला पुढे व्हावे लागेल. तुला माझे बोल ऐकायचे आहे. हे जर तू बोल शेवटपर्यंत ऐकशील, ध्यानी धरशील, तर तुझ्यासाठी जीवन अगदी सोपे आणि सहज होईल, कारण ते करणारा तुझा देव तुझ्यासोबत असेल. प्रत्येक पावलाला माझे स्मरण कर आणि आपल्या कर्मात मन रमव. जितके जितके तू आपल्या कर्मात मन रमवशील तितका तितका वेगवान प्रगतीचा मार्ग तुझ्यासाठी उघडू लागेल. तुझी प्रतीक्षा संपेल, कारण आता खूप काही दिवस असे निघून गेले आहेत जे तुम्ही कठीणतेत काढले आहे. काही कठीण तुम्ही पाहिले आहे ते मलाही ठाऊक आहे, कारण त्याही क्षणाला मी तुमच्यासोबत होतो, मी तुम्हाला साथ देत होतो. त्या कठीण काळात आठवा, जेव्हा तुमच्यासाठी सुखाची निद्रा लागली ते कोणी दिली? तुम्हाला आराम मिळाला तो कोणी दिला? तुम्हाला काही कुटुंबातून सुख मिळाले ते कोणी दिले? तर ते तुमच्या देवाने तुमच्यासाठी आनंदाचे क्षण म्हणून ठरवले होते, ते तुम्हाला चमत्काराच्या रूपात प्रदान केले आहे. तुम्ही हवी असलेली प्रगती मागत आहात, होय, ती देखील मिळणार आहे.
आर्थिक संपन्नता, विपुलता तीही प्राप्त होईल. पण घाबरून जाऊ नका. कार्य करत असताना अशा लोकांना दूर ठेवा जे नितांत तुमच्यावर अपमानाचा वारा पसरवतात, जे तुम्हाला दुःखी ठेवण्याचा विसर पडू देत नाही, तुम्हाला वारंवार तुमच्या कमतरता जाणवून देतात. त्याच ठिकाणी तुम्हाला तुमचे काही जे आवडते आहेत तेच तुम्हाला जागृत करून तुमच्यात काय गुण आहेत, तुमच्यात काय अशी दिव्य ऊर्जा आहे ती तुम्हाला जाणवून पुढे करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यासोबत राहा, त्यांच्याच मनाप्रमाणे पुढे चाला, कारण ते तुमचे चांगले पाहतात. त्याचप्रमाणे तुझा देवही तुझ्या बाजूने कार्य करतो, तुला पुढे नेतो, तुला आशीर्वादित करतो आणि तुझ्या बाजूने कार्य करून तुझ्या प्रत्येक ठिकाणी तुला यश प्रदान करतो. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, तुला जे हवे आहे ते सर्व काही माग, पण धीराने येणाऱ्या सर्व काही गोष्टी येतील वेळेवर. जी योग्य वेळ देवाने ठरवली आहे त्याच वेळेवर तुला ते सर्व काही प्राप्त होईल. शंका घेऊ नको, अडचण येणार नाही तर अडचणी दूर केल्या जातील. तुझा संयम मी पाहत आहे, तुझी सबुरी मी पाहत आहे, कारण ती ठेवल्यास तू विजयी ठरणार आहेस. बाळा, लक्षात घे की तुझी ऊर्जा वाढवणारा तुझा देव, तुझी प्रतीक्षा संपवणारा तुझा देव, तुझ्यासाठी चमत्कार घडवणारा तुझा देव आज तुझ्या पुढे आहे. तुझ्या मनातली प्रत्येक इच्छा तुझ्या परमेश्वराला प्रगट कर, कारण ती पूर्ण करणारे आशीर्वाद तुला नक्कीच मिळतील. वेदना, दुःख, ताणतणाव आणि संघर्ष संपण्याच्या स्थितीत पोहोचवल्या जातील. तुम्ही आरोग्य चांगले प्राप्त कराल. तुम्ही विपुलता, संपन्नता, आनंदाने भरून जाल. इतके सौभाग्य तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही ज्या चिंता करता त्या चिंता माझ्या चरणी सोपवून निश्चिंत व्हा. तुमची काळजी देवाला सोपवून द्या. देव त्या सर्व काही चिंता संपवेल यावर विश्वास ठेवा. तुम्ही आज जिवंत आहात हाही एक चमत्कार आहे. तुम्ही सुखी आहात हाही एक चमत्कार आहे. तुम्ही आनंदी आहात हाही एक चमत्कार आहे. आणि तुम्ही हा संदेश मनपूर्वक ऐकत आहात हा एक मोठा चमत्कार आहे, कारण तो मी तुमच्यापर्यंत पाठवला आहे.
तुमची सर्वात मोठी इच्छा या चोवीस तासात पूर्ण होणारे आशीर्वाद माझ्याकडून मी पाठवत आहे. निश्चिंत रहा, काळजीमुक्त रहा, क्लेशमुक्त रहा, कारण सर्व काही आनंदी होणार आहे. स्वामी माऊलीचा हा दैवी आध्यात्मिक आशीर्वादांचा वर्षाव करणारा चमत्कारिक संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकाल आणि यातील आशीर्वाद स्वीकार कराल, कारण तुमची ऊर्जा वाढावी, तुमच्या मनातील ताणतणाव कमी व्हावे, तुमच्या आयुष्यातील दुःख संपावे, यासाठीच स्वामींनी तुमच्यापर्यंत या संदेशाची योजना पाठवली आहे. जो कोणी स्वामी भक्त या क्षणाला या स्वामींच्या संदेशाचा मनपूर्वक यातील आशीर्वादांचा स्वीकार करेल, त्याच्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण केल्या जाईल, त्याची सुख, समृद्धी आणि आनंद वाढवण्यात येतील. तुम्ही खरे स्वामी भक्त आहात. होय, तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. तुमच्या जीवनातील नकोसे काढून टाकण्यात येत आहेत. स्वामी माऊली तुम्हाला आशीर्वादाने भरत आहेत, तेव्हा आशीर्वाद स्वीकार करा. मी आनंदी आहे, माझ्या देवाचा आशीर्वाद माझ्यावर सदैव आहे असे टाईप करा. मी भाग्यशाली आहे असे टाईप करा. तुमची सुख समृद्धी वाढताना तुम्ही स्वतः अनुभव कराल. देव तुमच्या सर्व काही इच्छा, परमेश्वर तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.